अखिल भारतीय महिला काँग्रेसच्या निर्देशानुसार तसेच प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सभागृहात नारी न्याय संमेलन तथा चंद्रपूर महिला काँग्रेस ग्रामीणची आढावा बैठक पार पडली. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेमध्ये नारी न्याय हा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये महिला काँग्रेसतर्फे नारी न्याय संमेलन आयोजित करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर चंद्रपूर महिला काँग्रेसतर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नम्रता आचार्य ठेमस्कर यांनी नारी न्याय संमेलनबद्दलची माहिती उपस्थित पदाधिकाऱ्यांना दिली. तसेच केवळ काँग्रेस पक्षच महिलांचे हित जोपासू शकतो. दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्यामुळेच महिलांना पंचायत राजमध्ये 33 आरक्षण मिळाले. भाजपने मात्र महिला आरक्षणाच्या नावाखाली महिलांची फसवणूक केली, अशी सडेतोड टीका ठेमस्कर यांनी यावेळी केली. या कार्यक्रमाला महिला काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्हा उपाध्यक्ष, जिल्हा महासचिव, जिल्हा सचिव तसेच इतर सर्व महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.